आज दिनांक 24 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी, सातबारा कोरा तसेच अपंग, विधवा, शेतमजूर यासारख्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून अमरावती नागपूर हायवेवरील नांदगाव टोल नाक्याजवळ प्रहार जनशक्ती पार्टीचे नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी, दिव्यांग, विधवा महिलांबरोबरच कार्यकर्ते मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेत. अशी कशी देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, या सरकारचे करायचे काय, खाली डोके वर पाय अशा जोरदार घोषणाबाजी आंदोलनकर्त्यांनी संपूर्ण रस्ता दोन्ही बाजूंनी बंद केला. यामुळे हायवेवर 1 ते 2 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आणि मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी झाली. मात्र याचवेळी माणुसकीचेही दर्शन घडले. 2 ॲम्ब्युलन्स रुग्णांना रस्ता मोकळा करून देण्यात आला. त्यामुळे आपत्कालीन सेवेचा अडथळा झाला नाही. या आंदोलनामुळे परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रहार जनशक्तीच्या कार्यकर्त्यांनी सरकारला ठणकावून इशारा दिला असून मागण्या पूर्ण होईपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
आणि सातबारा कोऱ्याचं आश्वासन दिलं, समिती गठीत झाली आणि मुख्यमंत्री दुसरं इकडे वेगळं बोलतोय. यावर्षी पीक पाणी चांगलं आहे, मग कर्जमाफीची गरज काय? तर पीक पाणी मागच्या वर्षी चांगलं होतं, 3400 रुपये सोयाबीन विकावं लागलं, आता 1500 रुपये ज्वारी विकावं लागतं, हमी भाव 33 रुपयाचा, अर्ध्याच आम्हाला विकावं लागतं ज्वारी. काय चांगलं आहे शेतकऱ्यासाठी, काय मजुरासाठी चांगलं आहे? आम्ही म्हटलं शेतमजुराला तुम्ही वित्त महामंडळ काढा, त्याचा अपघात विमा लागू केला. शेतमजुरासाठी तुम्ही तयार नाही, तुम्ही शेतकऱ्यासाठी तयार नाही, तुम्ही मेंढपाळासाठी तयार होत नाही, तुम्ही मच्छीमार जो बिचारा लहान लहान मच्छीमार आहे, यवतमाळमधले सगळे ठेके मुंबईतल्या ठेकेदारानं घेतले. जो झिंगा 1200 रुपयात खपते त्या भोई समाजातल्या मच्छीमार माणसाला फक्त 100 रुपये भेटतं. पैसा कुठे गेला? एका उद्योगपत्याकडे. रमी खेळला, पैसा कोणाकडे गेला? एका ॲपमध्ये पैसे जमा झाले. 9,000 कोटी रुपये टॅक्स भेटला आम्हाला रमी खेळून. आता रमीतून 9,000 कोटी भेटले म्हणजे लुटलं किती? 1 लाख कोटीनं. मेलं कोण? माझा शेतकरी, शेतमजुराचे पोरं मेले, त्याला आत्महत्या करावं लागलं. म्हणजे लूट आमच्या सामान्य माणसाची करायची, खिसे उद्योगपत्याचे भरायचे असेल आणि आम्ही कर्जमाफी मागतो तो देत नसेल, आम्हाला बनवाबनवी करत असेल. मुख्यमंत्री म्हणतं का आता जर भाव आता पीक चांगला आहे यावर्षी तर मग कशाला कर्जमाफी करायची? काय बनवाबनवी करताय मुख्यमंत्री महोदय? भाव चांगले जरी असले तर, पीक चांगलं असलं तरी भाव चांगले भेटत नाही. स्वामीनाथांना तेच सांगितलं का उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्त्वाचं आहे. तुम्ही लुटलं म्हणून कर्जमाफी होते ना. तुम्ही जे वचन दिलं होतं निवडणुकीत सातबारा कोरा करणार, विसरले का तुम्ही? म्हणजे काही बोलायचं हे रामराज्य आहे का? रामराज्यात रमी?
हे रमी खेळून कोणाच्या छातीवर तलवार ठेवणार आहे तुम्ही? अरे छत्रपतीनं वतनदारी बंद केली म्हणून संभाजीराजाचं बलिदान झालं. स्वतःच्या सासऱ्याला वतनदारी दिली नाही आणि ते बंडखोर झाले. म्हणजे राजा गेला आमचा तरी मात्र वतनदारी चालू केली नाही आणि तुम्ही छत्रपतीचं नाव घ्यायचं आहे, प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं आणि रावण राज्य सुरू करायचं आहे. तुमचा मंत्री आम्ही पाहतोय विधान परिषदमध्ये रमी खेळतोय, याच्यासारखी दुःखाची काय गोष्ट आहे हो? काय अपेक्षा काय करायच्या? आता आम्ही गांधीगिरी संपवली, आता भगतसिंगगिरी पार्ट 1 सुरू झाला, पार्ट 2 मंत्रालयात घुसू, तारीख न सांगता. तुम्ही कर्जमाफीची तारीख सांगा, आम्ही आंदोलनाची तारीख सांगतो. तुम्ही कर्जमाफीची तारीख देऊ नका, आम्ही मंत्रालयात घुसतो. मेंढपाळ मच्छीमार सगळे येणार, न सांगता घुसेल, पंचायत होऊन जाईन सरकारचे.
बच्चू कडूंनी अन्नत्याग आंदोलन केलं आहे, आश्वासन मिळाली, नंतर पुन्हा पायी यात्रा केलेली आहे, पायाला फोड आलेले आहेत, शेतकऱ्यांची मागणी घेऊन येत आहे, जाग येत नाही.
न मागता शक्तिपीठ, न मागता लाडकी बहीण, आणि मागून मरून मधून राहिले शेतकरी, ते देत नाही. आणि शक्तिपीठामध्ये 20,000 कोटी.
काय नाव ठेवाल राज्य सरकारला? राज्य सरकारला काय नाव ठेवाल आता?
आता काय जिथं कमिशन भेटते ते कामं सुरू करायचे, जिथं कमिशन भेटत नाही ते कामं बंद करायचे. बजेटमधला सगळा पैसा पार्टीकडे वळून खेचून घ्यायचा, कारण टेंडर निघन म्हणजे मग आमदाराला भेटन, मंत्र्याला भेटन, सगळ्याला भेटन.
नागपूरमध्ये
हां हां अटकून ठेवल्या.
नागपूरमध्ये पहाडचे कार्यकर्ते
नागपूरला स्पेशल आंदोलन करू आता. तिथल्या SP हा BJP कार्यालयातून आदेश दिलेला आहे. तिथला SP BJP कार्यालयात होता आणि तिथून सांगितलं का शेतकरी असेल त्याला अटक करा. आता एवढं अधिक काय पाहिजे?
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. अपना भिडू बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. असे कसे देत नाही? प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडू बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. शेतकऱ्यांचा सातबारा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. प्रहार जनशक्ती पक्षाचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. असे कसे देत नाही?
देत नाही. अरे असं कसं देत नाही? अरे असं कसं देत नाही? अरे आमचं पुढू, अरे आमचं पुढू, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
निवडून देते, गल्लुरे खाते, जनतेच्या हातात हातोड्या देते. एवढं आयुष्य फुकट गेलं, काही नाही झालं माझ्या ह्याच्यानं. उपरता उपरता दिवस गेले, पण शेतकऱ्याच्या हाती यानं काही. बच्चू कडू आगे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.